मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन आणि नक्कीच आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आपली मुंबई बिंजोडमध्ये एक घरच्या गाडीचं वर्चस्व असणार आहे. राजा आणि तानाजी एक तुफानी बिंजोडचं मानकरी ठरलेत. चला दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
अतुल नामदेव भगत आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्व बैलगाडी शौकीनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, आज एक प्रेक्षणीय बिंजोड झाली, सांगा ना थोडक्यात कशी काय जमली?
बऱ्याच दिवसाने म्हणजे 2 महिन्याच्या कालावधीनंतर आम्ही घरची गाडी आज पळवली, कारण का राजा आमचा वरती होता, त्याला काल 26 जानेवारीसाठी उतरवलं. तानाजी जरा आम्ही फोडून पळाला, पण फोडून आम्हाला काही यश नाही आलं, म्हणून आम्ही घरचीच गाडी आज परत पळवली आणि घरच्या गाडी चांगलीच गती लागली. आम्ही आज साईड चेंज करून गाडी पळवली, डाव्या साईडने गाडी पळवली.
दादा, मला तर वाटतं बऱ्याचशा मैदान आपण उजवीनच पळत होतो.
आज काहीतरी नवीन वर्षात 2026ला काहीतरी नवीन करावं म्हणून डावी साईडने गाडी पळवली. तसे आमची दोन्ही बैल, राजा आतून दोन्ही खांदी पळतो, तानाजी आतून बाहेरून दोन्ही खांदी पळतो. त्याच्यामुळं आज बोलो 26 जानेवारीचा मैदान आहे. उजवी साईडने बरीच नावं होती, मग बोलो नाव देण्यापेक्षा कोणाचं तरी उजवी साईडवर नाव होता टिटवाल्याचा, वसंत ठाकरे यांचा, तर बोलो त्याला खेळूया, कारण का बऱ्याच दिवसांनी गुलाल पण नव्हता आम्हाला आणि तो गुलाल आम्हाला आमच्या घरच्या गाडीने मिळून दिला.
आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता आणि खरोखर म्हणजे आज या मैदानासाठी सर्वजण वर्षभर वाट बघत असतात आणि वर्षभराच्या नंतर मैदान येतं, त्याच्यानंतर गुलालाची आशा अपेक्षा घेऊन प्रत्येक जण येत असतं. आज गुलाल तुमच्या कपाली आहे, काय सांगाल?
लगातार चार शर्ती हारल्यानंतर एखाद्या बैलगाडीवाल्याला विचारा का पाचवा गुलाल भेटतो तेव्हा त्याला किती आनंद होतो, कारण का तानाजी माझा लगातार चार शर्ती हारला, पेऱ्या दुसऱ्या पेऱ्यामध्ये पळाला, कधी पेरा कमी पळाला, कधी काही ना काही कारणाने हारलाय. पण आज जो गुलाल होता तो आमच्यासाठी खूप महत्वाचा होता, कारण का नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक पण गुलाल आला नव्हता आणि तो गुलाल आज 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती आम्हाला माझ्या घरच्या गाडीने मिळून दिला. त्याबद्दल मी माझ्या बैलांचा शतशः ऋणी राहील.
दादा, या गाडीचा मुंबईमध्ये मला तर वाटतं जाम क्रेज होता.
या गाडीचा मुंबईमध्ये प्रेम आहे लोकांचा, कारण का घरची गाडी क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा कांदा या नावाने पळते आणि राजा तानाजी गाडी बोलली तर लोक जरा त्यांना खूप प्रेमाने प्रेमाने त्यांचा लाईक करतात.
बरोबर.
आणि सर्वांच्या आशीर्वादाने गाडी आमची घरची चांगली पळते. पण आम्ही जरा चुकीचा निर्णय झाले का आम्ही गाडी फोडली, तसं नको करायला पाहिजे होतं, पण याच्या पुढे नाही होणार. याच्या पुढे आम्ही जी गाडी पळू घरचीच पळू, नाहीतर आम्ही गप घरी घरी जाऊ.
दादा, असे ना कुठेतरी आपले जवळचे मित्रमंडळी नाराज होतात, पैरा लोकांना भेटत नाही, मग बोलतात की राजा एवढं पळून आम्हाला भेटत नाही, आमचे जवळचे असून आम्हाला पैरा देत नाही.
त्याच गोष्टीची खंत वाटते, पण मी माझ्या मित्रांची दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांची माफी मागतो आणि त्यांना खरंच मनापासून सांगतो का खरंच माझी गाडी घरची पळते. जर तुम्हाला वाटत असेल का माझी गाडी पळू नये तर बिंदास पेरा घ्या, मी नाही नाही कोणाला बोलणार, कारण का जर माझा पहिला गुलाल झाला असता तर दुसऱ्या शर्तीला मी बिंदास माझा पाहिजे तो बैल देत जाईल.
बरोबर आहे. कसं आहे दादा माहिती आहे का, एकदा जर बैल पळत असला ना, म्हणजे एका जोत्यामध्ये किंवा एक गाडी जी अशी नरमादी पळते ना, ती पळाल्याच्या नंतर आपल्या पहिल्या पोराला कुठेतरी जीवावर येतं.
नाही नाही खूप, कारण का मी माझा अनुभव घेतला, कारण ज्या ज्या वेळी मी माझा पेरा तोडला ना त्या त्यावेळी माझा गुलाल गेला.
म्हणून आता ठरवलंय का घरचीच गाडी पळवायची. ठीक आहे, मित्रमंडळीला नाराज नाही करणार. त्यांना मी सांगतो, मित्रमंडळीला सांगतो की तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा मी बैल देणार, पण पहिली माझी घरची पळणार. दुसऱ्या शर्तीला बिंदास तुम्ही पाहिजे तो दोन्ही बैलांपैकी कोणता बैल घ्या.
आज काय सांगाल दादा, एवढी सगळी मित्रमंडळी आले, आनंदी आहेत ते पण, कारण का बघा 2 महिन्याच्या नंतर गुलाल पाय भेटते.
कारण कारण का माहितीये का, माझे जी पोरं आहेत, आज सुट्टी आहे, कोणी कामाला आहे, त्याच्यामुळे यायला नाही भेटत, पण आज सुट्टी दिवशी त्यांना यायला भेटलंय आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती खुशीच आहे, कारण का बऱ्याच दिवसांनंतर गुलाल भेटलाय आणि तो गुलाल आमच्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्या गुलालची आम्ही बरेच दिवस प्रत्येक वाट बघितली.
दादा आता कसं काय नियोजन करताय पुढचं मुंबई बिंजोड मध्ये तुमचं?
मुंबई बिंजोडला आम्ही घरचीच गाडी पळवणार आणि जे कोणी मित्रमंडळी ज्यांना बैल पाहिजे असेल तर त्यांना मी बिंदास दुसऱ्या शर्तीला मी माझा बैल देणार. पाहिजे तो राजा पाहिजे राजा देणार, तानाजी पाहिजे राजा देणार, पण पहिल्या शर्तीला माझी घरचीच गाडी पळणार.
दादा आता बघताय चांगली गाडी पळते, मग या गाडीचं नियोजन वगैरे कोण करतंय?
नियोजन आमचं एकच one man show Hemant Mhatre खार्डीचा, ज्याचा या गाडीवरती जीव आहे तो करतो आणि त्याच्या जोडीला आमचे प्रवीण भगत आणि असलेले मित्र परिवार.
हा.
पण सर्वात मोठा हात आहे ना माझ्या गाडीला सुट्टी मेकरांचा आहे. सुट्टी मेकर बाल्या मामा आणि केशव मामा यांच्या सहकार्याने आणि ड्रायव्हर माझे दोन आहेत, एक प्रवीण ड्रायव्हर टेंबरीचा, पण हुकमी ड्रायव्हर आपला सूरज ड्रायव्हर गोरपेकर याचे सततचे आभार आहे, कारण का तो कधी आम्हाला गाडी हाकलायला नाही नाही बोलत, पण त्यांचे पण मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आता तुम्ही दोन नामांकित नाव घेतलं, एक मुंबई बिंजोडचा उगवता सितारा म्हणजे सूरज ड्रायव्हर गोरपेकर आणि एक जुना जाणता सुट्टी मेकर म्हणजे केशव मामा. या दोघांचं म्हणजे कुठेतरी या दोघांशिवाय मुंबई बिंजोड कुठेतरी कमी कमी आहे. केशव मामाबद्दल काय सांगाल, कारण का त्यांनी जे या बैलगाडा क्षेत्राला दिलंय ना ते खूप कमी लोकांनी दिलंय.
निस्वार्थ जो काम करणारा माणूस आहे ना बैलगाडी क्षेत्रामध्ये, केशव मामा आणि बाल्या मामा हे दोघं सुट्टी मेकर नसेल ना तर तो बैलगाडीतला बिंजोडचा अड्डा पूर्ण होतच नाही.
हा. हा. हम्म.
आणि सूरज ड्रायव्हर गोरपेकर आजच्या सध्या ट्रेंडिंगला आहे आणि खूप सुंदर अशी गाडी हाकलतो आणि नामांकित गाडी हाकलतो, तरी पण आपल्या गाडीला कधी नाही नाही बोलत, त्याच्यामुळे त्याचा खूप आभार मानतो.
हम्म.
आणि
चालेल दादा, आजच्या गुलालासाठी खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. असाच गुलाल घेत राहा घरच्या गाडीवरती आणि आनंद घेत राहा. धन्यवाद दादा.
सूरज, तुझं पण धन्यवाद, कारण का तुम्ही येऊन आमच्यासारख्या छोट्या बैलगाडीवाल्याची मुलाखत घेतली, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही पोहोचू, त्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, एक प्रयत्न असेल की जे जे आपले म्हणजे जवळचे गाडा मालक असतील, जे आपल्याला ओळखतात, जे आपल्याला आवाज देतात, त्यांना त्यांचे नंदी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद.